शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे आणि अनिकेत पिसे यांनी शक्ती प्रदर्शन करत पदयात्रा काढून प्रचाराचा शुभारंभ केला.
सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीने प्रचाराचा जोरदार शुभारंभ करण्यात आला. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे आणि अनिकेत पिसे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक सात मधून शक्ती प्रदर्शन करत भव्य पदयात्रा काढण्यात आली.
आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून युतीच्या बोलणीमध्ये सुद्धा स्वतःचा सहभाग नोंदवायचा आहे. त्यामुळे एका बाजूला स्वतःच्या प्रभागातल्या पदयात्रेला येताना उशीर होतोय, ही दुहेरी कसरत करत शिवसेनेचं नेतृत्व खूप चांगल्या पद्धतीनं आदरणीय अमोलबापू शिंदे आणि त्यांच्या करत आहेत, त्यांना मी शुभेच्छा देते. आणि या समवेतच आम्हाला विश्वास आहे की साहेब इतक्या ताकदीची लोक आपल्याकडे आहेत ना की ज्या ठिकाणी आदरणीय अमोलबापू त्यांच्या सोबतचे सगळे उभे राहतील, जिथे आमचे मनोजभाईजी उभे राहतील, जिथे आमचे उमेश दादा उभे राहतील, तिथे एक काय तर ही सगळी माणसं पूर्ण प्रभाग मिळवून आणू शकतात. ही ताकद या शिवसेनेच्या वाघांमध्ये आहे.
की माझ्या मायबाईंनी कायम आम्हाला असेल, पिसे परिवाराला असेल, कायम मदत केली आहे. मी जाहीर सांगतो, आमच्या कडून काय चुकलं असेल, काय झालं असेल तर या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून सगळ्या शिवसेनेचा, शिंदे साहेबांचा आपण आदरणीय तुम्हाला माहित आहे, लाडक्या बहिणीमुळे आपल्या सगळ्याला शिंदे साहेबांनी खूप मोठी ताकद दिलेली आहे. मला तर साहेब जिल्हा प्रमुख करून शिंदे साहेबांनी खूप मोठा मान दिला, आमच्या भागाला मान दिला. त्याच्यामुळं शिंदे साहेबांचा नावाला कुठेही धब्बा लागणार नाही असं कृत्य कधी आम्ही जिल्हा प्रमुख तर करणार नाही, पण शिवसेना अतिशय जोमानं या भागात निवडून येईल एवढं सांगतो.
या प्रचार पदयात्रेचा शुभारंभ शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख तथा माजी आमदार संजय कदम, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे, जिल्हा प्रमुख अमर पाटील, शहर प्रमुख सचिन चव्हाण आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झाला.